तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो मी आहे प्रयागराज येथे आणि महाकुंभ दोन हजार पंचवीस करिता स्पेशली याकरिता इथे पवित्र स्नानाकरिता मी येथे आलेला आहे कुटुंबासह. आपण पाहू शकता महाकुंभ दोन हजार पंचवीस, माझ्या पाठीमागे प्रचंड गर्दी, माझ्या पाठीमागे घाट, घाटावर आंघोळ करणारे भाविक, सर्व काही आज आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये आणि जाणून घेणार आहोत येथील व्यवस्थेबाबत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी प्रचंड गर्दी आपण पाहू शकता आणि तेवढीच व्यवस्था देखील सुरेख व्यवस्था आहे, काही गोंधळ नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित सुरू आहे. जरी गर्दी असली तरी व्यवस्थित मॅनेजमेंटमुळे सगळं काही व्यवस्थित सुरू आहे. पाहू शकता माझ्या पाठीमागे देशातल्या विविध राज्यातून इथे अनेक भाविक आंघोळीसाठी आलेले आहे, पवित्र स्नानासाठी इथे आलेले आहे प्रयागराजला. तर आपण आणखीन काही दृश्य येथील पाहूया. मित्रांनो येथे वेळच्या वेळी वरचेवर इथे सफाई होत असते. या प्रकारे वरचेवर सफाई या ठिकाणी घाटावर सुरू असते, जेणेकरून येथील वातावरण चांगलं राहावं. हे बघा मित्रांनो, सगळीकडे सफाई सुरू आहे. इकडे खूप सुंदर प्रशासनिक काम म्हणता येईल याला. आपल्या देशाच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू आज या ठिकाणी भेट देणार आहेत कुंभमेळा. तसे तर बाराही महिने या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने येत असतात, परंतु महाकुंभ उत्सव दरम्यान येथील आंघोळ विशेष महत्त्वाची असते, म्हणून या ठिकाणी आपण खूप जास्त गर्दी पाहू शकता. अगदी आरामात आपला स्नान वगैरे होऊ शकते, दर्शन होऊ शकते आणि आपण या ठिकाणी फिरण्याचा आनंद देखील घेऊ शकता. तर मित्रांनो चला आपण बघूया आणखीन काही दृश्य. तर मित्रांनो आपण पाहत आहात कुंभमेळा प्रयागराज येथील हे दृश्य आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी माननीय राष्ट्रपतीचा कॉन्व्हॉय या ठिकाणी आलेला आहे. बघा मी म्हटलं होतं आपल्याला व्ही I P येणार आहेत, तर व्ही I पीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बघा राज्यपाल. तर तर मित्रांनो हे हा कॉन्व्हॉय होता माननीय राष्ट्रपतींचा. तर बघा मित्रांनो या ठिकाणी माननीय राष्ट्रपती यांचं आगमन झालेलं आहे, सोबत सी एम आपण पाहू शकता.
माननीय राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू कुंभमेळा येथे आज त्यांची भेट होत आहे. आपण पाहू शकता त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था, विशेष टेंट, विशेष तरंगणारा टेंट या ठिकाणी आपण पाहू शकता गंगेवर आणि त्या आता निघालेले आहे संगमाकडे. अतिशय सुरक्षित असा सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेला हा टेंट, त्यामध्ये माननीय राष्ट्रपती स्वार होऊन निघालेले आहेत त्रिवेणी संगमाकडे. आणि इकडे त्याचबरोबर इकडे आंघोळी देखील सुरू आहे भाविकांच्या संगमामध्ये. आपण पाहू शकता अतिशय श्रद्धेने या ठिकाणी भाविक आंघोळी करत आहेत. तर मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये या त्रिवेणी संगमाला विशेष महत्त्व आहे, या सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. आधी इलाहाबाद आणि आता प्रयागराज या नावाने ओळख ओळखलं जाणारं हे शहर. तर या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम आणि या ठिकाणी आंघोळ केलेली अतिशय पवित्र मानल्या जाते. परंतु त्यातल्या त्यात जर आपण महाकुंभामध्ये आंघोळ केली तर ते आणखीन जास्त विशेष त्याला महत्त्व आहे. म्हणूनच या ठिकाणी देशभरातून लाखो करोडो भाविक आंघोळीकरता या पवित्र स्नानाकरिता भेट देत असतात. आपण पाहू शकता माझ्या सभोवताल ही गर्दी पाहू शकता मित्रांनो. अतिशय पवित्र हे पर्व सुरू आहे प्रयागराज नगरीमध्ये आणि अतिशय शांततेने सुरू आहे. जर एक किंचित गालबोट आपण मागे जे झालं तेवढं जर सोडलं तर या ठिकाणी सर्व काही अतिशय व्यवस्थितपणे सुरू आहे, कोणालाही काही प्रॉब्लेम नाही आणि सगळं सुटसुटीत पद्धतीने होत आहे. आंघोळी होत आहेत चांगल्या, लोकांना त्रास होत नाही आहे, काही व्यवस्था आहे. आंघोळीनंतर माता भगिनींना कापडं चेंज करण्यासाठी देखील इथे या ठिकाणी व्यवस्था आहे आणि बाकी रहदारीसाठी देखील त्यांनी खूप चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे शहरामध्ये, जेणेकरून सर्व भाविक जे येतात त्यांना कुठल्याही प्रकारे काही त्रास होऊ नये याची खूप खबरदारी प्रशासनामार्फत घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर अद्याप इथे आले नसाल तर नक्की या. खूप चांगलं चांगली सुविधा आहे, खूप जास्त गर्दी देखील नाही. अतिशय फक्त थोडा वेळ द्यावा लागतो आपल्याला, जवळपास चार ते पाच तास आपल्याला या सर्व प्रक्रियेकरिता लागतात म्हणजे इथे येणे, कारण वाहनांना खूप जवळ आणल्या जात नाही, आपल्याला एक तीन ते चार किलोमीटर तरी आपल्याला चालावं लागतं. तर तेवढी जर आपण तयारी ठेवली मनाची आणि आपल्या शरीराची तर आपण या ठिकाणी अतिशय आनंद घेऊ शकाल या महापर्वाचा. खूप वर्षानंतर आलेला हा हा हे महापर्व आहे, तर आपण नक्की या ठिकाणी भेट द्या आणि या महापर्वाचा आनंद लुटा. मित्रांनो, आता बघूया आपण या ठिकाणी यायचे कसे. तर या ठिकाणी आपल्याला येण्याकरिता रेल्वे आहे, रेल्वेचं खूप चांगलं चांगली सोय या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर म्हणजे सर्वच प्रमुख शहरांमधून या ठिकाणी रेल्वेने आपण पोहोचू शकतो. बसेस आहेत, त्यानंतर ट्रॅव्हल्स आहेत, त्यानंतर तुम्ही स्वतःचं वाहन करून या ठिकाणी येऊ शकता. तर विमानसेवा देखील आहे, प्रयागराज येथे एअरपोर्ट देखील आहे. तर आपण या कुठल्याही मार्गाचा अवलंब करून या ठिकाणी येऊ शकता. याविषयी डिटेल माहिती आपल्याला गुगलवर मिळतेच, तरी देखील काही जर आपल्याला असं वाटलं, शंका असेल तर आपण मला कॉमेंट करून विचारू शकता. मी प्रयत्न करीन आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तरं देण्याचा. तर बघा मित्रांनो, आम्ही या ठिकाणी जवळपास साडेसात वाजता पोचलो होतो. अर्धा तास आम्हाला चालत यावं लागलं. खूप अ, अशी गर्दी नव्हती रस्त्याने आणि आता आम्ही फ्री झालेलो आहोत एक तासामध्ये. एक तासामध्ये आमच्या आंघोळी वगैरे होऊन सर्व आम्ही फ्री झालेलो आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, हर हर गंगे.